JUNNAR TIMES आपलं स्वागत आहे. कालच आपण पाहिलेलं आहे की गोळेगाव या ठिकाणी अ, आदिवासी बांधव व गावकरी यामध्ये अ, खूप बा बाचाबाची झाली. त्यामध्ये मारहाण देखील एकमेकांना करण्यात आलेली होती. त्याच अनुषंगाने काल गोळेगावचे उपसरपंच हर्षल जाधव सह इतर पाच ते सात जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. हर्षल जाधव यांनी एका अल्पवयीन मुलीच्या अ, अंगावर हात टाकला अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल केल्यामुळे हर्षल जाधव व इतर ते पाच ते सहा आरोपींच्या विरोधात पोस्को अन्वये गुन्हा दाखल झाला. कालच हर्षल जाधव व त्यांचे एक सहकारी सुभाष काळे म्हणून आहेत, त्यांना जुन्नर पोलिसांनी अटक केलेली होती. या अटकेच्या निषेधार्थ काल रात्री देखील अ, लेण्याद्री या परिसरातील जी ठाकर वस्ती आहे तिथले सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी निषेधार्थ काल रात्री जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये आले होते. आज सकाळी देखील अ, अ, हे लेण्याद्री ठाकरवाडी येथील सर्व तरुण मुलं, वयोवृद्ध, स्त्रिया, लहान मुलं सगळी जवळपास पाचशे ते सहाशे लोक हे जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये मोर्चा काढत आलेली होती. त्यांनी असा आरोप केलेला आहे की हर्षल जाधव व सहकाऱ्यांवर राजकीय भावनेने हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी कोणतीही प्राथमिक चौकशी न करता थेट पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे. जी मुलगी ज्या मुलीच्या नाव करून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ती मुलगी त्या ठिकाणी नव्हती आणि बळच अ, गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल व्हावा व हर्षल जाधव व इतरांना अटक व्हावी या अनुषंगाने मुलीचा खोटा गुन्हा दाखल केला आहे. यासाठी हे आदिवासी बांधव जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये मोर्चा काढून आलेले होते. आज सकाळीच इतर आरोपींना देखील अ, पोलिसांनी अटक केलेली आहे. जवळपास सात आरोपी अटकेमध्ये आहेत. यावेळी आदिवासी नेते डॉक्टर विनोद केदार यांनी पोलिसांवर गंभीर स्वरूपाचे आ- आरोप केलेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस स्टेशनमध्ये हर्षल जाधव यांना काही लोकांनी मारहाण केलेली होती व त्याची सी सी टी व्ही पडताळून पोलिसांनी त्यांच्यावर देखील कारवाई करावी. तसेच आमचे गुन्हे नोंद न करता फक्त हर्षल जाधव यांच्या विरोधातच गुन्हे नोंद करण्यात आलेले असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांनी केलेला आहे. व जर या आरोपींची अ, व्यवस्थित चौकशी करून यांना सोडावे, अन्यथा आम्ही व्यापक स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी जुन्नर पोलिसांना दिला आहे. उन्हाचा तडाखा असताना देखील अनेक लोक या जुन्नर पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये इथं ठाण मांडून आहे. याच्यामध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे आणि आज अ, लेण्याद्री इथलं संपूर्ण गाव अ, गाव अ, आदिवासी गावकऱ्यांनी बंद ठेवलं होतं. संपूर्ण दुकानं या अटकेच्या व कारवाईच्या निषेधार्थ बंद ठेवण्यात आलेली होती. या संदर्भात जो पोक्सोचा गुन्हा दाखल झाला आहे तो खोटा केलेला आहे असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलेला आहे. पोलीस नक्की यावर काय कारवाई करणार आहेत, पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यामध्ये थोडी घाई झाली का, हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. आंदोलनकर्त्यांची व पोलिसांची आतमध्ये मीटिंग सुरू आहे, परंतु या संदर्भात आदिवासी विरुद्ध अ, गोळेगाव गावकरी यांच्यातील संघर्ष आता अजून तीव्र होणार यात शंका नाही. JUNNAR TIMES, Junnar.